नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण Ambuja Cement या कंपनीचे दुसऱ्या तिमाहीचे निकाल बघणार आहोत. तुम्ही इथं बघू शकता, कंपनीचे जे आकडे आहेत ते आपल्याला करोडमध्ये बघायला मिळणार आहेत. त्यानंतर सिक्वेन्सनुसार तुम्ही बघू शकता 9, 6, 9. Ambuja Cement या कंपनीने टोटल इन्कम म्हणजेच टोटल रेव्हेन्यू सप्टेंबर तिमाहीमध्ये जनरेट केला आहे 9,431 करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा रेव्हेन्यू किती होता? 10,545 करोड आणि एक वर्षापूर्वी कंपनीचा रेव्हेन्यू होता 7,926 करोड. म्हणजेच क्वार्टर ऑन क्वार्टर आपल्याला कंपनीच्या रेव्हेन्यूमध्ये डाऊनफॉल बघायला मिळतोय आणि इयर ऑन इयर जर आपण बघितलं तर कंपनीच्या रेव्हेन्यूमध्ये वाढ झाल्याचं बघायला मिळतंय. कंपनीने सप्टेंबर तिमाहीमध्ये जो रेव्हेन्यू जनरेट केला त्यासाठी टोटल खर्च जो झाला आहे तो आहे 8,375 करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा खर्च होता 9,193 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा खर्च होता 7,028 करोड. म्हणजेच खर्चसुद्धा आपल्याला कंट्रोलमध्ये बघायला मिळत आहेत. त्यानंतर सगळे एक्सपेन्सेस आणि टॅक्स वगैरे मायनस करून कंपनीचं नेट प्रॉफिट आपल्याला बघायला मिळते सप्टेंबर तिमाहीचं 2,302 करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचं नेट प्रॉफिट होतं 1,016 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचं नेट प्रॉफिट होतं 496 करोड. म्हणजेच क्वार्टर ऑन क्वार्टरसुद्धा मोठी जंप बघायला मिळते आणि इयर ऑन इयरसुद्धा नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला वाढ बघायला मिळते. त्यानंतर जर आपण कंपनीचा EPS जर बघितला तर सप्टेंबर तिमाहीमध्ये कंपनीचा EPS आहे 7 रुपये आणि 15 पैसे. त्यानंतर पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा EPS होता 3 रुपये 39 पैसे आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा EPS होता 1 रुपये आणि 95 पैसे. म्हणजे इयर ऑन इयर मोठी जंप बघायला मिळते आणि क्वार्टर ऑन क्वार्टरसुद्धा आपल्याला EPSमध्ये मोठी वाढ बघायला मिळते. एकंदरीत Ambuja Cement या कंपनीचे आकडे जे आहेत ते एकदम स्ट्रॉंग आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर सप्टेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या प्रमोटरने स्टेक वाढवल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. मागच्या क्वार्टरमध्ये 67.57% इतका स्टेक होता आणि आता तो वाढून 67.68% इतका स्टेक कंपनीच्या प्रमोटरचा झाला आहे. त्यानंतर फॉरेन इन्व्हेस्टरने आपला स्टेक कमी केल्याचं बघायला मिळते. त्यानंतर डोमेस्टिक इन्व्हेस्टरने स्टेक वाढवल्याचं आपल्याला बघायला मिळते आणि पब्लिकने सुद्धा या ठिकाणी स्टेक आपला वाढवल्याचं दिसते. तर ही होती Ambuja Cement या कंपनीची दुसऱ्या तिमाहीची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.